आमच्या पंकजाताईच्या विरोधामध्ये ती बजरंगा उभा आहे त्या बजरंगा सारखा माझ्याकडे यायचा दादा माझ्या कारखान्याची कॅपॅसिटी वाढून द्या ना दादा द्या ना मी देत नव्हतो ह्या शाण्याने द्यायला लावली लावली एक मिनिट तू द्यायला लावली मी त्याला सांगितलं होत कि काही गोष्टी वेसन हातात ठेवायचे असते मला माहितीये मी पण राजकारणात पस्तीस वर्ष घासलीत काय असा तसा वर्ण डॅक पडलो त्याच्यामुळं मला माहिती होत की कुठंतरी मारणार काय मारणार ते बोललं की लगेच ब्रेकिंग न्यूज अजित पवारांचा तोल ढासळला त्याच्यावर मी तो शब्द मारणार तर त्या पद्धतीनं मी त्याला सांगत होतो नाही नाही दादा द्या त्याची शिफारस दादा करा दादा पीडीसीसी बँकेतनं त्याला पैसे द्या दादा एम एस सी बँकेतनं पैसे द्या लय गुळ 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 होतं त्यांचं काय खरं नाही कधी कधी आमच्या धनुभाऊला ला माणसच कळत नाही त्याच्यामुळे गाडी बिघडती तू माझा सल्ला घेत जा प्रत्येक वेळेस या पद्धतीनं अरे बजरंगा तूच सांगायचा छाती फाडली की असं होईल छाती फाडली की तसं होईल ही दिसल ती दिसल छाती फाडल्यावर मरून जाशील कोण दिसणार आहे काय उगे का पाहण्याच्या हनुमानांची चा? छाती ती फाडलेली वेगळी तू कुठं बजरंगा तू लगेच हनुमानाला स्वतःला समजायला लागला त्याला ते बार्शीमध्ये मध्ये त्याचा कारखाना चाललाय इथं त्याचा कारखाना चाललाय बरं चाललं होतं त्याला का अवद आठवली कोणाला माहिती आणि ते एकदम उभंच राहिले बरं मागं उभं राहून ट्राय झाली पडायची आता कशाला उभं राहायचं त्याच्या संदर्भातलं धंदा पाणी नीट केला पाहिजे प्रपंच नीट केला पाहिजे परंतु मित्रांनो काही काहींना जरा दोन पैसे आल्यानंतर मस्ती येतेच आणि तशा पद्धतीनं त्याला मस्ती आली आणि इतके दिवस माझ्याबरोबर राहिला आणि आता मला सोडलं ती मी एवढं त्याला सगळं देऊन जो मला सोडू शकतो तो तुम्हाला सोडायला किती वेळ लावणार आहे ह्याचा विचार करा आणि ही पठ्ठ्या स्वतःही खासदारकीला पडला अरे त्याच्या पोरीला त्याला ग्रामपंचायती नगरपालिका निवडून आणता आले अरे तू तुझ्या पोरीला नगरपालिका आणि ग्रामपंचायतीला निवडून आणू शकत नाही आणि खासदार व्हायला निघाला आणि बाकीचे जण लय तुझं भारी चाललंय लय तुझं भारी काय त्याचं भारी चाललं नाही तुम्ही काय काळजी करू नका तुम्ही अजिबात मनात वेगळं काही आणू नका हा सर्व जाती धर्माला घेऊन जाणारा लोकसभा मतदारसंघ आहे हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती बारा बलुद्दारांना बरोबर घेऊन मावळे बरोबर बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होता जिवा म्हणून वाचला शिवा हे आपण विसरता कामा नये आणि अशा पद्धतीची आपल्या बापदाची सगळ्यांची आपल्याला शिकवण आहे आपल्या महापुरुषांची आपल्याला शिकवण आहे त्याचा विसर पडता कामा नये निवडणुका येतील निवडणुका जातील परंतु जे अंतर वाढतं समाजात जी तेढ निर्माण होती ती तेढ मिटवायला फार वेळ लागतो